नमस्कार सर्व शेतकरी बांधवांसाठी बघा, निसर्गाचा प्रकोप तर झालेलाच आहे, परंतु सर्व शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी खुशखबर, सरकारतर्फे सर्वात मोठी खुशखबर सर्व शेतकरी बांधवांसाठी देण्यात आली आहे. तेवीसशे कोटी रुपयांचा निधी जो आहे तो सर्व शेतकरी बांधवांसाठी देण्यात आला आहे. पंचनामे करण्याचे पण आदेश देण्यात आले आहेत. पंचनामे जे आहेत ते त्या ठिकाणी होत आहेत आणि जसे पंचनाम्यांचा रिपोर्ट सरकारकडे जात आहे त्या पद्धतीने निधी जो आहे तो त्या ठिकाणी दिला जातो. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता निधी जो आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सर्वांनी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. बघा, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तेवीसशे कोटी रुपयांचा निधी सरकारने दिलेला आहे आणि ज्या पद्धतीने पंचनाम्यांचा रिपोर्ट हा सरकारकडे जातोय त्या पद्धतीने सरकारतर्फे निधी जो आहे तो त्या ठिकाणी दिला जातोय. वेगवेगळ्या पद्धतीचे जी आर काढून निधी दिला जात आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे आणि पंचनामे करण्याचे आदेश पण शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी शेतकरी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी जे कृषी मंत्री आहेत त्यांनी दिलेले आहेत. बघा पुढे महत्त्वाची माहिती काय आहे तर नुकसानग्रस्तांसाठी दहा कोटींचा निधी, ऑगस्ट नुकसानग्रस्तांना मिळणार मदतीचा हात. ऑगस्ट महिन्यात नैसर्गिक संकटाने उत्पन्नाचा घास हिरावलेला सतरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने नऊ कोटी शहाऐंशी लाखांची मदत उपलब्ध करून दिलेली आहे. अतिवृष्टीने हंगामाला मार दिल्यानंतर नैराश्याने घेरल्या गेलेल्या या शेतकऱ्यांना या मदतीच्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे. ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टीसह वादळात आठ हजार सत्तावीस हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांची हानी झाली होती. जिल्हा प्रशासनाने दिनांक अठरा सप्टेंबर रोजी राज्य शासनाकडे मदतीचा प्रस्ताव पाठविला. शासनाकडून अवघ्या पाच दिवसात नऊ कोटी शहाऐंशी लाख एकोणतीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपयांची मदत उपलब्ध झालेली आहे. नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी. जिल्ह्यात झालेल्या नुकसानानंतर पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांनी अनेक गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांची भेट घेतली होती. तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिलेल्या होत्या. यानंतर बुधवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीत पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीशजी महाजन, मंत्री संजयजी सावकारे या जिल्ह्यातील मंत्र्यांनी एकत्रितपणे पाठपुरावा करून हा निधी मंजूर करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा तालुका निहाय जी काही बाधित दृष्टिक्षेपात आहे त्याची माहिती बघा. तालुका जळगाव गावे एकोणतीस आहेत आणि शेतकरी दोन हजार एकशे एकोणऐंशी आहेत. रावेर जिल्ह्यामध्ये रावेर तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर पंधरा गावे आहेत, एकशे एकोणपन्नास शेतकरी बांधवांचा समावेश आहे. भुसावळ तालुक्यामध्ये एक गाव आहे, सहा शेतकरी बांधवांचा समावेश आहे. बोदवड तालुक्यामध्ये एक गाव आहे, चार शेतकरी बांधव आहेत. पाचोऱ्यामध्ये सव्वीस गावे, एक हजार नऊ शेत शेतकरी बांधव. भडगावमध्ये सहा गावे, आठशे दहा शेतकरी बांधवांचा समावेश आहे. जामनेरमध्ये पंधरा गावे, चारशे त्र्याण्णव शेतकरी बांधवांना मदत मिळणार आहे. चाळीसगावमध्ये पण जर आपण पाहिलं तर बारा गाव आहेत, तीनशे चाळीस शेतकरी बांधवांना मदत मिळणार आहे. अंमळनेरमध्ये सदोतीस गावे आणि एक हजार पाचशे शहाऐंशी शेतकरी बांधवांना मदत मिळणार आहे. चोपड्यामध्ये आपण पाहिलं चोपड्या तालुक्यामध्ये चोवीस गावं, तीनशे ब्याण्णव शेतकरी बांधवांना मदत मिळेल. एरंडोलमध्ये पासष्ट गावे, तीन हजार दोनशे चार शेतकरी बांधवांना मदत मिळेल. धरणगावमध्ये सत्याऐंशी गावं आहेत, तीन हजार चारशे पंच्याऐंशी शेतकरी बांधवांना मदत मिळणार आहे. पारोळा तालुक्यामध्ये पंचेचाळीस गावं आहेत आणि तीन हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकरी बांधवांना मिळ मदत मिळणार आहे. एकूण जर आपण पाहिलं तर तीनशे त्रेसष्ट गावांचा समावेश आहे. सतरा हजार तीनशे बत्तीस शेतकरी बांधवांना मदत मिळणार आहेत. त्याच्यानंतर बघा, पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांनी काय म्हटलं, आज शासनाने जळगाव जिल्ह्यासाठी मदतीची घोषणा करून शेतकऱ्यांना थेट मदतीचा हात दिलेला आहे. जळगाव जिल्ह्यालाही जवळपास दहा कोटींचा निधी मिळत आहे. हा निधी मिळवण्यासाठी माझ्यासह जिल्ह्यातील सर्व मंत्री सतत पाठपुरावा करत होते. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना लवकरच मदत जाहीर होईल. लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यावर ही जे काही पैसे ते जमा होणार आहेत. अशी मिळणार शासकीय मदत. एक हजार एकशे शहाण्णव जिरायत आणि दोन हजार आठशे चौवेचाळीस बागायत क्षेत्रावरच्या कापूस पिकांचे ऑगस्ट महिन्यात नुकसान झाले आहे. तर मक्याचे दोन हजार नऊशे सोळा हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांचे नुकसान झालेले आहे. जिरायत क्षेत्रावरच्या नऊ हजार नऊशे बेचाळीस शेतकऱ्यांना चार हजार सातशे अकरा हेक्टर क्षेत्रावरच्या पिकांच्या नुकसानीपोटी चार कोटींची मदत मिळणार आहे. सहा हजार तीनशे नव्वद बागायतदार शेतकऱ्यांच्या दोन हजार नऊशे तीस हेक्टर क्षेत्रापोटी चार कोटी अठ्ठ्याण्णव लाख आणि फळपिकांपोटी अकराशे शेतकऱ्यांना तीनशे शहाऐंशी हेक्टर क्षेत्रापोटी शहाऐंशी लाखांची मदत मिळणार आहे. लवकर सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटला खात्यावर हे जे काही पैसे ते जमा केले जाणार आहेत. आपण जर पाहिलं तर दहा कोटींची निधी, दहा कोटींचा जो काही मदत आहे ती या ठिकाणी नुकसानग्रस्तांसाठी दहा कोटींचा निधी जळगाव जिल्ह्यासाठी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, मंत्री गिरीशजी महाजन आणि मंत्री संजयजी सावकार यांच्या मदतीने सततच्या पाठपुराव्यानंतर हा जो काही निधी तो उपलब्ध झालेला आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण सर्वांनी लाईक करून घ्या. लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर हे जे काही पैसे ते जमा केले जाणार आहेत.